सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, Parakh सर्वेक्षण दोन हजार चोवीस चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हे राष्ट्रीय सर्वेक्षण होत आहे. संपूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देखील एकाच दिवशी वर्ग तिसरी, वर्ग सहावी आणि वर्ग नववीच्या विद्यार्थ्यांसाठी हे सर्वेक्षण होत असून देशामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार शाळेमध्ये तेवीस लक्ष विद्यार्थ्यांसाठी हे सर्वेक्षण होत आहे. या संदर्भात आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, आपण प्रत्यक्षात ऑनलाईन जाऊन बघूया. बघा मित्रांनो, यामध्ये प्रत्यक्षात आपण इथं N C R T नवी दिल्ली यांच्या वेबसाईटवर आलेलो आहोत. इंग्रजीमध्ये आहे हे, आपण याला Marathi त केलं. बघा, प्रत्यक्षामध्ये या सर्वेक्षणाच्या संदर्भानं चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या सर्वेक्षणाच्या दरम्यान अनुषंगानं आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील तयारी झालेली आहे. उद्याच्या बारा आणि तेरा नोव्हेंबर रोजी आपल्या राज्यातील अधिकाऱ्यांसाठी कार्यशाळा देखील आपल्या S C R T Pune येथे आयोजित करण्यात आलेली आहे. आणि हे जे सर्वेक्षण आहे मित्रांनो, वर्ग तिसरी, सहावी, नववीसाठी होत आहे. देशातल्या सातशे ब्याऐंशी जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार शाळेमध्ये तेवीस लक्ष विद्यार्थ्यांमध्ये आणि तेवीस लँग्वेजमध्ये, तेवीस भाषेमध्ये हे सर्वेक्षण मित्रांनो होऊ घातलेलं आहे. या सर्वेक्षणासाठी का महत्त्वाचं आहे हे सर्वेक्षण, तर उज्ज्वल शैक्षणिक भविष्याकडे आपण वाटचाल करत असताना Parakh राष्ट्रीय सर्वेक्षण दोन हजार चोवीस हे महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, या सर्वेक्षणातून जे निकष बाहेर येतील त्यानुसार पुढील राष्ट्रीय धोरण ठरवायचं असेल, शैक्षणिक धोरण, काही बाबी आखायच्या असतील शैक्षणिक, त्या दृष्टीनं प्रत्यक्षात हे सर्वेक्षण महत्त्वपूर्ण आहे. इथं Parakh म्हणजे भाषांतरामध्ये आलेलं आहे, ते प्रत्यक्षात Parakh आहे. मित्रांनो, यामध्ये काय काय केलं जाणार आहे यामध्ये, तर क्षमता आधारित मूल्यमापन केलं जाईल. केवळ वैयक्तिक विद्यार्थ्यांचेच नव्हे तर संपूर्ण शाळांचे देखील मूल्यमापन करून आम्ही स्टेज विशिष्ट क्षमताच्या संदर्भानं शैक्षणिक काही बाबी जाणून घेणार आहोत. शाळांचं मूल्यांकन म्हणजे आपल्याला माहित आहे, यापूर्वी आपलं नॅस झालेलं आहे, स्लॅश झालेलं आहे, त्यामध्ये जशी विद्यार्थी प्रश्नावली भरून घेतली जाते तशी शाळा प्रश्नावली देखील आणि शिक्षक प्रश्नावली देखील भरून घेतली जाते. तर त्या संदर्भानं ते म्हटलेलं आहे. नंतर यामध्ये एन ए पी दोन हजार वीसच्या दृष्टीनं देखील हे महत्त्वाचं सर्वेक्षण आहे. आणि शिक्षकांचे सक्षमीकरण, कारण याच्यामध्ये टी क्यू देखील Teacher प्रश्नावली देखील भरून घेतली जाते आणि त्या दृष्टीनं शिक्षकांचं सक्षमीकरण करणे हा देखील याचा उद्देश आहे असं यामध्ये म्हटलेलं आहे. मित्रांनो, या सर्वेक्षणामध्ये प्रत्यक्षामध्ये वर्ग तिसरीसाठी मूलभूत साक्षरता संदर्भानं इथं घटक असणार आहे आणि याच्यासाठी मूल्यांकनाचा वेळ नव्वद मिनिटाचा असेल. इयत्ता सहावीसाठी भाषा, गणित आणि सामाजिक शास्त्र हा विषय असेल, नव्वद मिनिटाचा वेळ असेल आणि इयत्ता नववीसाठी भाषा, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र यावर हे मूल्यमापन केलं जाईल. बघा, सर्वेक्षणासाठी टी क्यू म्हणजे Teacher प्रश्नावली, Teacher क्वेश्चनरी, त्यानंतर एस क्यू म्हणजे शाळा प्रश्नावली आणि पी क्यू म्हणजे विद्यार्थी प्रश्नावली या तीन प्रकारच्या प्रश्नावली इथं भरून घेतल्या जातील. वर्ग तिसरीसाठी पंचेचाळीस प्रश्न असणार आहे, वर्ग सहावीसाठी एक्कावन्न प्रश्न असणार आहे आणि वर्ग नववीसाठी साठ प्रश्न असणार आहे. नेमके हे प्रश्न कसे असतील यावर देखील आपण लवकरच व्हिडिओ देणार आहोत की भाषा आणि गणित कशा प्रकारचे प्रश्न असू शकतात तिसरीचे, त्यानंतर सहावीचे भाषा, गणित आणि सामाजिक शास्त्र, तर नववीचे भाषा, गणित, सामाजिक शास्त्र आणि विज्ञान कशा प्रकारचे प्रश्न असू शकतात आणि एक सरावासाठी विद्यार्थ्यांना हे दिले देण्याचा प्रयत्न राहील आपला. तर या दृष्टीने प्रत्यक्षात हे सर्वेक्षण मित्रांनो संपूर्ण देशामध्ये होऊ घातलेलं आहे आणि या सर्वेक्षणाच्या दृष्टीनं प्रत्यक्षामध्ये आता दीपावलीच्या सुट्ट्या संपल्या की लगेच आपण सगळेजण आता निवडणुकीच्या याच्यामध्ये थोडं हे झालेलो आहोत, परंतु लवकरच आपल्याला या सर्वेक्षणाला सामोरे जायचं आहे आणि हे सर्वेक्षण प्रत्यक्षामध्ये नॅस स्लॅश या धर्तीवर हे सर्वेक्षण असणार आहे. लवकरच राज्याचं पत्र देखील या दृष्टीनं आपल्याला प्राप्त होईल. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.